महाराष्ट्रातील पूरग्रस्त बांधवांसाठी पुणे शहरातून मदत साहित्य संकलनाचा मोठा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात भाजपा व्यापारी आघाडी पुणे शहर यांनी महत्त्वपूर्ण पुढाकार घेतला. व्यापारी आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणावर योगदान दिले. अनेक देणगीदारांनी अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू व अन्य साहित्य तसेच रोख स्वरूपात मदत दिली. हे मदत साहित्याचं किट तयार करून दिनांक 29 सप्टेंबर रोजी भाजपा शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयात जमा करण्यात आले. या उपक्रमात व्यापारी आघाडीचे अध्यक्ष उमेश शहा, सरचिटणीस महेश गुप्ता यांच्यासह धवल पटेल, विक्रम चव्हाण, सुधीर कुलकर्णी, अंकित तिवारी, गजेंद्र देशपांडे, विजय नरेला, विजय शेखदर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. धनंजय वाल्हेकर यांनी मोठ्या संख्येनं अन्नधान्य पाकिटं देऊन या उपक्रमात मोलाचं योगदान दिले. हा उपक्रम केवळ मदतीपुरता मर्यादित नाही, तर समाजाप्रती असलेली आपली जबाबदारी आणि ऐक्य याचं प्रतीक आहे. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या तत्वानं प्रेरित होऊन व्यापारी आघाडीनं पुढेही असेच समाजोपयोगी उपक्रम राबवणार आहे, असं सरचिटणीस महेश गुप्ता यावेळी म्हणाले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.